वर्धा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ आज पुलगाव येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा अ, घ- घेण्यात येणार आहे. तसेच वर्धा येथे सुद्धा ही जाहीर सभा घेण्यात येणार आहे. आपल्यासोबत खुद खासदार रामदास तडस बोलण्यासाठी आहे. अ, सर, काय सांगाल, आज आपण आज अ, फडणवीस साहेबांची सभा आहे आणि कशा पद्धतीचा विश्वास आपल्याला?
आज अ, निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटला दिवस आहे आणि दोन सभा वर्धा जिल्ह्यात, पुलगाव आणि वर्धा या दोन्ही सभा या ठिकाणी आहे. अत्यंत चांगलं वातावरण आहे. भारतीय जनता पक्षाला पोषक वातावरण या ठिकाणी आहे. पूर्ण मतदारसंघाचा आढावा मी घेतला आणि स्वयंस्फूर्तीनं जनता समोर आली आहे आणि विजयाची शंभर टक्के खात्री तर आहेच, पण मागच्या वेळेसपेक्षा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकवीसपेक्षा जास्त मतांना आघाडी कसं घेईल हे कार्यकर्त्यांना ठासून सांगितलं.
जास्त मतानं कशी आघाडी येईल हे कार्यकर्त्यांना ठासून सांगण्या ठासून सांगणाऱ्या जनता या यावेळेस सोबत असल्याचंही खासदार रामदास तडस यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता जनता कोणाच्या अम, अ, पदरात हे मतदान टाकणार हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.